Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नागपूर जिल्ह्यातील बाजारगाव जवळील सोलार एक्सप्लोसिव्ह कंपनीत काल मध्यरात्री 12:30 वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण स्फोटात एका कामगाराचा मृत्यू झाला असून 17 कामगार जखमी झाल्याची माहिती आहे. या भीषण घटनेबाबत आपण जाणून घेऊया. स्फोटातील सर्व जखमींना नागपूरच्या विविध खासगी रुग्णालयात तातडीने दाखल करण्यात आलं असून चार जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. नागपुरातील बाजारगाव परिसरातील सोलार एक्सप्लोसिव्ह कंपनीत काल 3 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 12:30 वाजेच्या सुमारास सोलार एक्सप्लोसिव्ह कंपनीमध्ये भीषण स्फोट झाला. कंपनीतील CB1 या प्लांटमध्ये स्फोट होण्यापूर्वी काही प्रमाणात धूर निघत असल्यामुळे अनुभवी कर्मचाऱ्यांना काहीतरी अघटित घडेल असा अंदाज आला आणि सर्व कामगारांनी बाहेरच्या दिशेने पळत गेले. मात्र संबंधित प्लॉटमधील मयूर गणवीर हे वेळेत बाहेर पडू शकले नाही. तेवढ्यात तिथे जोरदार स्फोट झाला. स्फोटाची तीव्रता एवढी भीषण होती की प्लॉटच्या इमारतीचे तुकडे अनेक मीटर लांबपर्यंत उडत गेले आणि त्या मलब्याच्या आघाताने अनेक कामगार जखमी झाले. या घटनेची माहिती कळताच पोलीस, अग्निशमन दलासह प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी रात्री उशिराच घटनास्थळी दाखल झाले. आज सकाळपासून सोलार एक्सप्लोसिव्ह कंपनीच्या समोर बघ्यांची गर्दी वाढली असून सकाळ पाळीतील कर्मचाऱ्यांनाही आत घेण्यात आलं नाही. सुरुवातीला घटनास्थळी काही वेळ पुन्हा स्फोट घडणार नाही याची काळजी म्हणून वाट पाहण्यात आली. त्यानंतर कुलिंग ऑपरेशन करून मलब्याखाली दबलेल्या जखमींना बाहेर काढण्यात आलं. सर्व जखमींना प्रथमोपचारानंतर नागपुरातील विविध रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुरक्षेच्या कारणावरून कंपनीच्या आत प्रवेश नाही. अनिल देशमुख यांच्या वसंतराव देशमुख प्रतिष्ठानच्या गाडीने सहा जखमींना नागपूरकडे रवाना केलंय. मेडिकलमध्ये नेण्यात येणार आहे. CV युनिटमध्ये स्फोट झालाय. जखमी सर्व घटनास्थळाच्या बाजूला 200 मीटरवर असलेल्या लॅबमध्ये काम करत होते. घटनास्थळी किती कामगार होते त्याची सुरुवातीला माहिती मिळाली नाही. सुरक्षेच्या कारणावरून कंपनीच्या आत कोणालाही जाण्यास बंदी घालण्यात आली आहे. कंपनीच्या दोन रुग्णवाहिकेतून जखमी कामगारांना तातडीनं नागपुरातील विविध रुग्णालयात हलवण्यात आलंय. त्यापैकी काहींची प्रकृती गंभीर आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Nagpur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.